हे पहा, नेहा आणि नीता आज खेळ खेळण्यासाठी आल्या आहेत. त्यांच्याजवळ 20 चौकोन असलेल्या पट्ट्या आहेत. मी त्यांना अपूर्णांक सांगणार आहे. नेहाने दिलेल्या पट्टीवर नीता त्या अपूर्णांकांचे लघुरूप करेल आणि लघुरूप केलेला अपूर्णांक रंगवेल. मी पहिला अपूर्णांक सांगितला 5/10. नेहाने पट्टी काढली, त्यात 10 चौकोन मोजून त्यावर घडी घातली. छेद 10 असल्यामुळे तिच्याकडे आता 10 चौकोनांची पट्टी आहे. अंश 5 आहे, त्यामुळे नेहाने 10 चौकोनातील 5 चौकोन रंगवले. आता नीताची पाळी. तिने पण पट्टीला घडी घातली, 10 चौकोन ठेवले. तिने अपूर्णांकाचा छेद पाहिला, त्याचे अवयव पाडले. 10 बरोबर 5 गुणिले 2 अंश 5. 5 ही मूळ संख्या असल्यामुळे त्याचे अवयव पडत नाहीत. त्यामुळे दिलेला अपूर्णांक नीताने असा लिहिला 5 गुणिले 1 भागिले 5 गुणिले 2. तिने पाहिले की अंश आणि छेदात 5 ही संख्या समान आहे. तिने ती काढून टाकली, त्यामुळे तिचा अपूर्णांक झाला 1/2. म्हणून तिने 10 चौकोनाच्या पट्टीचे 2 भाग केले आणि 10 चौकोनांची पट्टी असल्याने तिने 5-5 चौकोनाचे भाग केले. तिने अंश पाहिला तो 1 आहे, त्यामुळे तिने एक भाग म्हणजे एक चौकोन रंगवला. आपण आता दोन्ही पट्ट्या पाहूया. एक अगोदरची पट्टी आणि एक आत्ताची पट्टी एकमेकांजवळ लावून बघू. दोन्ही पट्ट्या सारख्याच आहेत. आता दुसरा अपूर्णांक घेऊ, 2/6. 6 भाग असलेला चौकोन घेऊ, त्याच्यातले 2 रंगवले. आता बघा, 2/6. 1/3 2/6चे लघुरूप आहे. त्याच पद्धतीने 6च्या 2 पट्ट्या आपण रंगवल्यानंतर त्या 6 चौकोन असलेल्या पट्टीचे सारखे 3 भाग केले आणि त्यातला एक रंगवला. दोन्ही पट्ट्या पण सारख्याच दिसतात.
आता तिसरा अपूर्णांक दिला 12 भागिले 18. 12 बरोबर 2 गुणिले 6 आणि 18 बरोबर 3 गुणिले 6. अपूर्णांकाचे लघुरूप आहे 2 भागिले 3. त्यानंतर नीताने दिला अपूर्णांक 5 भागिले 17. नेहाने दोनदा तीनदा प्रयत्न केले. तिला अंशाचे अवयव फक्त 5 गुणिले 1 आणि छेदाचे 17 गुणिले 1 असेच करता आले. म्हणजे आता लघुरूप नाहीच का? तेवढ्यात नेहा म्हणाली, अगं असं नाही, 5 बाय 17चे लघुरूप 5 बाय 17च आहे. असे बघ, वर मूळ संख्या आहेत, तसेच मुख्यत्वे करून छेद ही मूळ संख्या आहे 17, त्यामुळे छेदाचे अवयव पडणार नाहीत आणि आता अजून लघुरूप देता येणार नाही. आपण काय शिकलो? अपूर्णांक मोठे असतील तर अंश आणि छेदाचे अवयव पाडावेत. यासाठी खूप जास्त चौकोन असलेली पट्टी घेतली तर ते सोयीचे पडते. जिथे छेद ही मूळ संख्या आहे तिथे त्या अपूर्णांकाचे यापेक्षा लघुरूप होत नाही, तेच त्याचे लघुरूप असते. स्वाध्याय: मूळ अपूर्णांक व लघुरूप यांची चित्रे काढून तुलना करा. एका पूर्ण कलिंगडाच्या 3 सारख्या फोडी केल्या आहेत, त्यातील एक श्यामला दिली. त्याच आकाराच्या कलिंगडाच्या 6 सारख्या फोडी केल्या आहेत, त्यातील 2 मला दिल्या तर तुम्ही बघतच आहात, दोघांनाही सारखेच कलिंगड मिळाले. एका षटकोनात हेच अपूर्णांक दाखवा बरं.